नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
डॉक्टर आशिष देशमुख यांच्या जनसंपर्क कार्यालयाचे सावनेर येथे उद्घाटन. नागपूर जिल्हा सावनेर कळमेश्वर विधानसभा क्षेत्रातील जनतेच्या समस्या लवकरात लवकर सोडाव्यात आणि त्या समस्या शासनापर्यंत पोहोचाव्यात, यासाठी क्षेत्राचे आमदार डॉक्टर आशिष देशमुख यांनी सावनेर शहरात जनसंपर्क कार्यालय उघडण्यात आले आहे. आमदार डॉक्टर आशिष देशमुख यांच्या जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन महसूल मंत्री महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या हस्ते करण्यात आले. चंद्रशेखर बावनकुळे यांनी आमदार देशमुख यांची स्तुती करीत शंभर दिवसाच्या कामकाजामध्ये ते महाराष्ट्रातील आमदारांमध्ये अव्वल ठरले असून सर्वप्रथम जनसंपर्क कार्यालय उघडण्याचा बहुमान त्यांनी मिळवला आहे. या जनसंपर्क कार्यालयाद्वारे लोकांना शासनाच्या विविध योजनांचा लाभ मिळवून देता येईल, असे म्हटले. यावेळी राज्यमंत्री ॲडव्होकेट आशिष जयस्वाल, सुधाकर कोहळे, डॉक्टर राजीव पोद्दार, अशोक धोटे, मनोहर कुंभारे, प्रकाश टेकाडे, दादाराव मंगळे, मीना तायवाडे, ज्योती कांबळे, प्रगती मंडल, रामराव मोवाडे, मंदार मंगळे, राजू गुगल, तुषार उमाटे, सुरेंद्र शेंडे, प्रमोद पिंपळे, पियुष बुरडे, अमोल भुते, प्रफुल्ल मोहटे व सावनेर कळमेश्वर विधानसभा क्षेत्रातील भाजपा कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. सावनेर तालुका प्रतिनिधी पुरुषोत्तम नागपूरकरची रिपोर्ट.